कोकणात आम्हाला सापडली आहे एक मस्त जागा, जिथे राहून तुम्ही निसर्गासोबत कनेक्ट होऊ शकता. व्हिडिओ नक्की शेअर करा आणि सेव्ह करायला विसरू नका. नमस्कार, मी स्मिता म्हणजेच Marathi Kanya. दापोलीजवळच्या पंचनदी गावात आहे मनकुपी कॅम्पिंग. नावाप्रमाणेच स्वप्नात पाहिलेली आणि मनाच्या कोपऱ्यात असणारी जागा म्हणजे मनकुपी. गाव सोडल्यावर जंगलातून जाणाऱ्या कच्च्या रस्त्याने आपल्याला या ठिकाणी पोहोचावं लागतं. पोहोचल्यावर लांबूनच आपल्याला पंचनदी धरणाचं पाणी दिसतं. इंजिनिअरिंग केल्यावर नोकरीचा पर्याय न निवडता आपल्या घरची शेती सांभाळण्याचा निर्णय मयुरेशने घेतला आणि याच निर्णयातून उभं राहिलंय मनकुपी. संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळीचा नजारा तर एकदमच भारी असतो. राहण्यासाठी इथे टेंटची सोय आहे. रात्रीच्या गारव्यात शेकोटीचा आनंद घेत तारे बघणं म्हणजे कमाल अनुभव. सकाळी लवकर उठून आपल्याला इथे एक जंगल ट्रेल करता येते. धरणाच्या बॅकवॉटरमध्ये फिरणं, सुपारीच्या बागेतून चालणं आणि पोहणं अशा ॲक्टिव्हिटी आपल्याला इथे करता येतात. एकूणच काय तर एकदा नक्की भेट देण्यासारखं ठिकाण आहे. इथे येण्यासाठीचे सगळे डिटेल्स कॅप्शनमध्ये दिलेले आहेत, नक्की चेक करा. काय मग, कधी येत आहे मनकुपीला? भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ओके, टाटा, बाय.